श्री स्वामी समर्थ जय जय.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, नवरात्रीच्या पर्व काळामध्ये जर ह्या स्तोत्राचे पठण केले असता तर बऱ्याच गोष्टींची प्राप्ती होते. नवरात्रीत नाही जमले तरी इतर दिवशीही तुम्ही केले तरीही चालते. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ओळख देवीच्या विविध स्तोत्रांची. सगळ्यात पहिलं म्हणजे काही स्तोत्र तुम्हाला दुर्गा सप्तशती पुस्तकामध्ये मिळेलच. यात बरेचसे स्तोत्र आहे, तर याच्यामध्ये तुम्ही हे पठण करू शकतात. आता सगळ्यात पहिलं म्हणजे रात्री सुक्त ह्या स्तोत्राचं पाठ रोज सकाळ ते संध्याकाळ सॉरी संध्याकाळी केल्यास देवी प्रसन्न होऊन आपल्यातील तमोगुणांचा आळस नैराश्य दूर करते व दुष्ट शत्रूंचा नाश होतो. दैवा कवच सर्व देव कवचाचा श्रेष्ठ कवच आहे. देवी उपासकांनी ह्या कवचाचा पाठ केला असता त्यांना देवी कवच एक अभेद्य कवच प्राप्त होते. त्यामुळे सर्व संकटांचे निराकरण होते. तसेच जे देवी उपासक श्री सप्तशतीचे पाठ करतात त्यांनी पाठापूर्वी दुर्गा कवच, अर्गला किलक स्तोत्राचं पाठ करणे फार महत्त्वाचे असते. भगवती किलक स्तोत्र या स्तोत्राच्या नित्य वाचनामुळे अपमृत्यू टळतो, आरोग्य, सौभाग्य, संपदा प्राप्त करून देणारे आहे. तर कृष्णाष्टमी, कृष्ण चतुर्दशीला सकाळ संध्याकाळ वाचन करावे. सिद्धकुंजिका स्तोत्र आई भगवतीचे हे अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. तर याचे रोज 9 वेळा वाचन केले असता एका सप्तशतीचे पाठाचे फळ मिळते. कनकधारा स्तोत्र हे आद्य शंकराचार्यांनी हे स्तोत्र लिहिलेले आहे. हे स्तोत्र रोज सकाळ संध्याकाळ म्हटले असता धनलक्ष्मी प्राप्ती व सद्भाग्य प्राप्ती होते. देवी अथर्व शीर्ष या अश्विन महिन्यातील नवरात्रात उपासनेत हे स्तोत्र आवर्जून म्हटले जाते. याच्या शिवाय सप्तशतीचा पाठ करणे फलदायी ठरत नाही. मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा ह्या दिवशी हे अवश्य म्हणावे. या देवा अथर्वशीर्षाचे एक वार पठण केले तर पूर्वीच्या 12 तासात जाणता अजाणता केलेल्या पापांचा नाश होतो. रोज 10 वेळा हे म्हटले तर संकटापासून सुटका होते. हे स्तोत्र जर 108 वेळा म्हटले तर त्याचे पुनश्चरण होते. त्रिपुर सुंदरी स्तोत्र रोज संध्याकाळी देवापुढे तेलवात लावून शांत व प्रसन्न मनाने हे स्तोत्र म्हटले असता हे सुखाची व मन शांती प्राप्ती होते. महालक्ष्मी कवच ह्या अष्टकाचे रोज पठण केल्यास त्यामुळे पापमुक्ती होते. तसेच जर हे अष्टक रोज 2 वेळा म्हटले तर संपत्ती लाभ होतो. त्रिकाळ पठण केले तर महाशत्रूसुद्धा नाश होतो. तर ही झाली देवी कवच देवीची स्तोत्रांची ओळख. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.